नमस्कार. विक्रमादित्यांना पोलीस स्टेशनमधून फोन आलेला असतो. अशातच आता विक्रमादित्य लगेचच आता पोलीस स्टेशनमध्ये जायला निघतात, कारण पोलिसांनी तात्काळ त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवलेलं असतं. अशातच आपण पाहतोय विक्रमादित्य पोलीस स्टेशनमध्ये पोचल्यावर तिथे इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तुमच्याच घरातील एक व्यक्ती जिने या गुंडाला फोन केला होता आणि असं म्हटलं होतं की नंदिनी नंदिनी देशमुख यांना संपवा म्हणून. हे वाक्य ऐकल्यावर विक्रमादित्य म्हणत असतात, इन्स्पेक्टर साहेब तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आमच्या घरात असं कोणीच वागणार नाही. त्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात, हे बघा आमच्या चेकलिस्टमध्ये तुमचा या घरचा नंबर दिसतोय आणि निश्चितच कोणीतरी देशमुखच आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट विक्रमादित्यांनी तो नंबर प्रॉपर पाहिलेला असतो, तर हा नंबर तर वसू आत्या वापरते, म्हणजेच वसुताई, आणि तो नंबर माझ्याच नावावर घेण्यात आला आहे. त्यावर लगेचच आता विक्रमादित्य स्वतःशी बोलत असतात, म्हणजे माझ्याच घरात राहून माझीच ताई माझ्याच घरच्यांना त्रास देते काय? आता तर मला वसुताईला जाब विचारायलाच हवा, असं म्हणत आता थेट विक्रमादित्यने घरी येत वसुताईला खाली बोलवलेलं असतं. वसू लगेचच येते, ती म्हणत असते, काय विक्रमादित्य काय झालंय काय तुला, केवढ्याने ओरडतोयस तू? त्यावर आता विक्रमादित्य म्हणत असतो, ताई मी आतापर्यंत फक्त ओरडतोय, पण वेळ आली आणि मला जर कळलं की तू चुकीची आहेस तर लक्षात ठेव, या घराबाहेर तुझा निघण्याची वेळ आली आहे. त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, काय हो असं काय बोलताय तुम्ही, असं काय केलंय ताईंनी? त्यावर आता विक्रमादित्यने पोलीस स्टेशनमध्ये घडलेला प्रकार सांगितल्यावर आता थेट मानिनी ही शॉक होते आणि वसू मात्र स्वतःशी बोलत असते, म्हणजे त्या दीपकने माझं नाव फोडलं की काय? आणि अशातच आपण पाहतोय विक्रमादित्य म्हणत असतो, बोल ताई बोल, नक्की तुझा काय संबंध आहे या सगळ्याशी? त्यावर आता वसुताई काहीच बोलत नसते, कारण ती आता चांगलीच कैचीत सापडलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता रम्या पुढे येते, ती म्हणत असते, मामा अरे तू आईशी अशा पद्धतीने बोलू नकोस, तुला तर माहिती आहे तिचा किती जीव आहे तुझ्यावर. त्यावर आता विक्रमादित्य म्हणत असतो, रम्या तू तुझ्या आईची बाजू घेऊ नकोस, लक्षात ठेव, तुझ्या आईला जर मी या घरातून बाहेर काढलं ना तर तुला सांभाळीन मी, कारण तू जर खरंच योग्य असशील तर, आणि जर तू तुझ्या आईच्याच सारखी निघालीस की या घरातल्या लोकांना त्रास देण्याचा विचार करत असशील तर तुला देखील या घराबाहेर जावं लागेल. त्यावर लगेचच रम्या म्हणत असते, मामा मी काहीच केलेलं नाहीये. त्यावर वसू म्हणत असते, म्हणजे मी काय केलंय का? त्यावर आता रम्या म्हणत असते, आई असं म्हणायचं नाहीये मला, पण मामाचा नक्कीच काहीतरी गैरसमज होतोय. तेवढ्यात आपण पाहतोय काव्या पुढे येते आणि म्हणत असते, नाही बाबा गैरसमज नाही होत आहे तुमचा, खरंच तुम्ही जे काही ऐकलं आहे ना ते शंभर टक्के खरं आहे. या वसू आत्यानेच आतापर्यंत आपल्या या घरात घरफोडीची कामं केली आहेत, मला देखील प्रत्येक वेळेला ती बोलत असते.
जा ना या घरातून कायमची निघून जा, नको राहूस तू या घरात. या घरात आल्यापासून अक्षरशः या घरात वादविवाद सुरू झाले आहेत असं ती मला बोलते प्रत्येक वेळा. त्यावर लगेचच आता थेट वसू म्हणत असते, काव्या काय डोक्यावर पडलेस का तू? उगाचच माझ्या भावाला माझ्या विरोधात चिडायला भाग पडतेस का? त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, काव्या उगाचच कसली गडबड करू नकोस, तुला इथे मध्ये बोलायची गरज नाहीये. त्यावर काव्या म्हणत असते, काकू असं काय करताय तुम्ही, जे खरं आहे तेच म्हटलंय मी. ही वसू आत्या खूप चॅप्टर बाई आहे, हिला आपण या घरात न ठेवलेलं बरं. त्यावर रम्या म्हणत असते, काव्या यापुढे एक शब्द जरी बोललीस ना तर इथल्या इथे थोबाड फोडीन तुझं. त्यावर लगेचच आता मागून पुढे नंदिनी येते आणि म्हणत असते, रम्या खरंच माझ्या बहिणीचं थोबाड फोडणार तू? आहे का हिंमत तुझ्यात? विसरलीस का मागच्या वेळेला सणसणीत तुझ्या थोबाडीत दिली होती आणि चांगलं तुझं थोबाड आठ दिवस दुखत होतं. त्यावर लगेचच आता रम्याने स्वतःच्याच गालावर हात ठेवत मागची आठवण ताजी केलेली असते आणि लगेचच रम्या म्हणत असते, नंदिनी ॲक्च्युअलमध्ये मला तसं म्हणायचं नाहीये, पण ती आईशी कशा भाषेत बोलते हे तुला दिसलं नाही का? त्यावर नंदिनी म्हणत असते, माझी बहीण चुकीचं बोलतच नाही, कारण तिला कळून चुकलं आहे की तुझी आई म्हणजे वसुआत्या काय लेवलची आहे ती. त्यावर लगेचच आपण पाहतोय मानिनी म्हणत असते, नंदिनी शब्द जपून वापर, वसुताईंबद्दल मी काही चुकीचं ऐकणार नाही. तेवढ्यात आपण पाहतोय विक्रमादित्य म्हणत असतात, मानिनी नको घेऊस तू वसुताईची बाजू, मी ओळखून चुकलो आहे, ती दिसते तशी नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता वसुताई म्हणत असते, अच्छा म्हणजे विक्रमादित्य आज तर तू माझा पूर्णपणे पाण उतारा करायचं ठरवलंयस तर. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट विक्रमादित्य म्हणत असतो, वसुताई फक्त पाण उतारा नाही तर या घरातून तुला कायमस्वरूपी बाहेरच काढणार आहे मी, कारण तू या घराचे वासे आणि या घराला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला आहेस. त्यावर आपण पाहतोय आता विक्रमादित्यने मानिनीला म्हटलेलं असतं, मानिनी आत्ताच्या आत्ता जा, वसुताई जे काही बॅग असेल ती सगळी भर आणि आणून टाक बाहेर, तिला मला या घरात ठेवायचं नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय मानिनी म्हणत असते, उगाचच काही असं वागू नका, अशाने तुम्हाला कळतंय तुम्ही काय करताय ते. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता काव्या म्हणत असते, बाबा तुम्ही जे काही करताय ना त्याला तुम्हाला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे, कारण मला माहिती आहे ह्या घरात जर सुरळीत आणि चांगलं वातावरण हवं असेल ना तर या दोघांना कायमस्वरूपी आपल्याला घरातून बाहेर काढलंच पाहिजे, कारण आपल्या घरातल्यांची किंमत या दोघांना नाही आहे. त्यावर रम्या म्हणत असते, नंदिनी बघ समजाव तुझ्या बहिणीला, खूप पुढे पुढे बोलते ही, माझं जर डोकं सटकलं तर मी काय करेन ना सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता थेट पार्थ म्हणत असतो, रम्या शांत बस, काव्याच्या विरोधात एकही शब्द ऐकून घेणार नाहीये मी. आणि याआधी देखील तुला समजवण्याचा प्रयत्न केला आहे की अगदी व्यवस्थित राहा, वाद विवाद होतील असं वागू नकोस, पण शेवटी तुम्ही मायलेकी एकच निघालात. त्यावर आता रम्याला फायनली काव्यानेही म्हटलेलं असतं, ऐकलंस, माझा नवरा माझ्या बाजूने आहे आणि माझ्या नवऱ्याच्या नादाला लागायचा प्रयत्न करत होतीस काय? तुला काय वाटलं मी माझ्या नवऱ्याला असं सोडीन काय? अजिबात सोडणार नाही. पार्थ माझ्यासाठी बेस्ट आहेत, बेस्ट होते आणि बेस्टच राहणार, हे मला कळून चुकलं आहे. त्यावर लगेचच आता विक्रमादित्यचं ऐकून मानिनीने वरून सगळ्या बॅगा भरून आणलेल्या असतात आणि मध्येच ठेवत म्हटलेलं असतं, घ्या तुमच्या मनासारखं केलं मी, काढा तुम्ही वसुताईला बाहेर काढा, पण त्यानंतर तुम्हालाच वाईट वाटेल आणि मग तुम्ही या दोघांना पुन्हा घरात आणाल. त्यावर वसुताई म्हणत असते, नाही हा मानिनी, असा अपमान जर माझा झाला ना तर मी पुन्हा या घरात कधीच येणार नाही. माझ्या या विक्रमादित्यला कळलं पाहिजे त्याची बहीण देखील तेवढीच मानी आहे. त्यावर विक्रमादित्य म्हणत असतो, वसुताई जा जा, खरंच जा, या घरातून गेलीस ना तर मला खूप बरं वाटेल, कारण मला कळून चुकलं आहे की मी तुला इथे ठेवून खूप मोठी चूक केली ते. त्यावर लगेचच आता वसुताई बॅग उचलते, तिथून जाण्याचा प्रयत्न करते, पण तिचे पायच उचलत नसतात. ती स्वतःशी बोलत असते, कुठे जाऊ मी या वयात, कोण देणार मला आधार, स्वतःचा भावच काढतोय मला बाहेर. त्यावर आता रम्या चक्कर येण्याचं नाटक करते, जेणेकरून सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि तिला तिथेच राहता येईल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता नंदिनी म्हणत असते, रम्या जर हे तुझं नाटक असेल ना तर लक्षात ठेव, तुझ्या नाटकाला उधळून लावीन मी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, वसुताईला घराबाहेर काढून विक्रमादित्य योग्य करत आहेत का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.